नमस्कार मित्रांनो, मी तुमच्यासमोर सादर करीत आहे माझी स्वलिखित कथा कस्तुरी. कस्तुरी भाग आठवा. दिनकररावांच्या घरी उगवणारा दिवस हा कस्तुरीसाठी तिच्या आयुष्याच्या वेगळ्या वळणाची सुरुवात करणारा होता. अगं कस्तुरी, उठ लवकर, सकाळचे पाच वाजले आहे, अजून तू झोपली आहे? अगं आई, अजून थोडा वेळ झोपू दे ना मला. नाही ना कस्तुरी, सासूबाईंनी बजावले आहे, तुला हळूहळू सर्व कामाची सवय लागायला हवी, म्हणून आत्तापासूनच सुरुवात करायची आहे. आता पुढे चल, आधी सर्व उठायच्या अगोदर आंघोळ करून घे. कस्तुरी अर्धवट झोपेत उठून आपल्या आईच्या मागे गेली. कस्तुरी आंघोळ करून आल्यावर म्हणाली, आई आता काय करायचे? अंगणात पाणी शिंपडून सर्व झाडून घे. आई, ते तर तू नाही तर काकी करते ना. कस्तुरी, आजपासून तू मला सर्व गोष्टीत हातभार लावायचा आहे आणि हे तू रोज करणार आहेस, त्यामुळे आळस करून चालणार नाही. आईने सांगितल्याप्रमाणे कस्तुरीने मुकाट्याने बाहेरचे अंगण झाडण्यासाठी गेली. अंगण झाडून स्वच्छ करून अंगणात सुरेख आणि सुंदर नक्षीदार अशी रांगोळी कस्तुरीने काढली. कस्तुरी तुळशी वृंदावनाला डोळे मिटून पाणी देत असताना सूर्यनारायण डोंगराच्या कडेकोपऱ्यातून उगून दर्शन देत होते. ती सुंदर पहाट कस्तुरी डोळे उघडून आपल्या नेत्राने अनुभवत होती. इतक्यात आतून आवाज आला, कस्तुरी, अगं कुठे राहिली? हो हो आई, येतेच हा. कस्तुरीला अहिल्याने बोलवल्यामुळे कस्तुरी स्वयंपाकघरात गेली. सर्व बायका आधीच उठून आपले सर्व आवरून स्वयंपाकघरात आले होते. कस्तुरी स्वयंपाकघरात पाय ठेवताच शोभा म्हणाली, अगं वहिनी, हिला एवढ्या लवकर का उठवले? पंच, काल ऐकलं नाहीत का तुम्ही सासूबाई काय म्हणाल्यात ते? अगं हो, पण पण बिन काही नाही. उद्या दुसऱ्याच्या घरात गेल्यावर माहेरचे नावाने माझ्या कस्तुरीला कोणी बोलायला नको. आईने आणि घरच्यांनी काही शिकवले नाही करून. ताई, माझीही आईचे काळीज आहे हो. काळजाच्या तुकड्यावरती एवढे यातना देताना मलाही ते बरं वाटत नाही, पण काय करणार, जगाची रीतच आहे ती. या परंपरा चालीरीती यात आपण होरपळून निघालो आहोत. त्याची झळ माझ्या पोरीला कमी व्हावी हीच अपेक्षा आहे. अहिल्या आपले डोळे पदराने पुसून चहा नाश्ता बघायला गेली. कस्तुरी आपल्या आईच्या मागेच होती. आई जे काही करत होती ते ती हळूहळू शिकत होती. कस्तुरी, जा बरं, तुझ्या सर्व भावंडांना उठव आणि त्यांची तयारी करायला घे.
हो आई, आत्ताच जाते. कस्तुरी जशी स्वयंपाकघरातून बाहेर गेली तशी अहिल्या घळाघळा रडू लागली. काशी आणि राधा अहिल्याजवळ येऊन तिला धीर देऊ लागल्या. मोठ्या जाऊबाई, असं कसं करून चालेल? आपण सर्व आहोत ना कस्तुरीच्या पाठीशी. कस्तुरीला सर्व काम आपण हळूहळू शिकूया. सासरी जाईपर्यंत कस्तुरीला ह्या सर्व गोष्टी उत्तम जमतील. आणि तसंही कस्तुरीला प्रेमाने माणसं बांधून ठेवता येताच की, राधा म्हणाली. हो ग राधा, चला आता आवरून घ्या. सर्वांना चहा नाश्ता द्यायचा पा द्यायला हवं ना, अहिल्या म्हणाली. कस्तुरी आपल्या भावंडांना उठवायला गेली. भावंडांना उठून म्हणाले, चला चला, उठा उठा, सकाळ झाली. आपल्या सर्वात लहान बहिणीच्या जवळ येऊन कस्तुरी म्हणाली, सुचू उठ ना ग बाळा. सुचित्रा आपले अंग मोडत आळस देऊन म्हणाली, ताई तू एवढ्या लवकर का उठली ग? आणि मला अजून थोडं झोपू दे ना. श्याम, राघव, रोहिणी, वैष्णवी उठून बसले होते. सुचू, हे बघ, सर्व लवकर उठले आहेत ना, आता तू पण लवकर उठ चल. आणि चला आता सर्वांनी आवरून घ्या. बाकीचे सर्व आवरून घेण्यासाठी निघून गेले. कस्तुरी सर्वांचे बिछाना व्यवस्थित घडी करून ठेवत होती. सर्व लहान मंडळींना चहा नाश्ता देऊन झाल्यावर अहिल्या मोठ्या मंडळींना चहा नाश्ता द्यायला गेली. अहिल्या, कस्तुरी कुठे आहे? दिनकररावांनी विचारलं. अहो ती काय आपल्या भावंडाबरोबर बसून चहा नाश्ता करत आहे. अहो ऐकता का, मला तुमच्याशी थोडं बोलायचं आहे. असं कस्तुरीकडून कामं करून घेणं माझ्या मनाला पटत नाही. अहिल्या, मला कळतं आहे तुम्हाला काय वाटतं आहे. तुम्ही तर मनातलं बोलून व्यक्त होऊ शकता. तुम्ही तर मनातलं बोलून व्यक्त होऊ शकता. मी तर तेही करू शकत नाही. बाप आहे ना मी तिचा. मला कठोर राहावंच लागतं, कितीही लेकीवरती जीव असला तरीही. आता अहिल्या तिला त्रास होत असेल तरी पुढे ती उत्तम संसार करेल, अगदी तुमच्यासारखं. तुमची सावलीच आहे कस्तुरी, दिनकरराव म्हणाले. तेवढ्यात गंगाधरराव आणि यमुनाबाई चहा नाश्ता करण्यासाठी आले. पाहुण्यांच्या घरी कोण जात आहे सांगण्यासाठी? गंगाधरराव म्हणाले. बाबा, मोहनला जायला सांगतो, मला जरा तालुक्याला काम आहे. सुधाकर माझ्याबरोबरच येत आहे, दिनकरराव म्हणाले. ठीक आहे, जाताना पाहुण्यांसाठी भेटवस्तू घेऊन जा. पहिल्यांदाच जात आहे म्हणून सांगितले.
मोहन म्हणाला, हो हो बाबा, मी आत्ताच निघतो, म्हणजे संध्याकाळपर्यंत येता येईल. हो जावा, लवकर तयारी करून घ्या, गंगाधरराव म्हणाले. दिनकरराव, तिथे मोहन जात असेल तर एक काम करा. त्यांना या सर्व गोष्टीचा काहीच अनुभव नाही. तुम्ही त्यांना एक चिठ्ठीत मजकूर लिहून द्या. त्यात तुम्हाला जे काही बोलायचे आहे ते सर्व गोष्टी तुम्ही मांडता येतील. मोहनलाही जड जाणार नाही त्यांच्यासमोर बोलायला, गंगाधरराव म्हणाले. हो बाबा, मी तसंच करतो. तसं दिनकररावांनी चिठ्ठी पूर्ण मजकूर लिहून मोहनला देऊन म्हणाले, मोहन तिथे जात आहे तर ही चिठ्ठी तू शिवरामरावांच्या हातात दे. त्यांना एवढं काही बोलण्याची गरज पडणार नाही तुम्हाला. चिठ्ठी वाचून त्यांना सर्व काही कळेल. अजून काही सांगायचं आहे का दादा? तू नीट जाऊन परत ये आणि जाताना काहीतरी खाऊन जा. आपल्या भावाला आताही आपली एवढी काळजी आहे. मोहन मनातल्या मनात म्हणाला, हो दादा. मोहन आपली तयारी करून शिवरामरावांच्या गावी जाण्यासाठी निघाला. तिथे शिवरामरावांच्या घरी सुहास आईला शोधत होता. काकी, आईला पाहिलं आहेत का कुठे? अरे, ती सखूबरोबर स्वयंपाकघरात आहे. सुहास स्वयंपाकघरात जाऊन आईला हाक मारू लागला. आई, ऐक ना, माझं थोडं काम आहे गावात, मी जाऊन येतो. हे ऐकताच पार्वती बाई म्हणाल्या, हो हो, जाऊन ये लवकर. सुहास जाण्यास निघाला तेवढ्या दारापाशी मोहन येऊन पोचला. ही कथा इथेच संपली. भेटूया पुढच्या भागात. ही कथा आवडल्या असल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.